आप्पी आमची कलेक्टर चौदा नोव्हेंबर भागामध्ये आप्पी म्हणते, अमोल आम्हाला माफ कर, मी आई म्हणून तुला नाही ओळखू शकले. अर्जुन म्हणतो, अमोल माझं भाग्य तुझ्यासारखा एवढा समजदार मुलगा मिळाला, पण तुझं भाग्य खूप वाईट आहे, तुला माझ्यासारखा बाप मिळाला. अमोल म्हणतो, मा बाबा नका ना रडू, तुम्ही रडायला लागले की मला खूप वाईट वाटतं. हे बघा आता दिवाळी ना, आपण धूमधडाक्यात साजरी करूया. कदम म्हणतात, अमोल बरोबर बोलतोय. आप्पी आणि अर्जुन म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, तू जसं म्हणशील ना तसंच होणार. अमोल म्हणतो, चला तर तयारीला लागूया आणि तयारीसाठी मी जोड्या बनवणार. मामा तू आणि मोमोने किल्ला बनवायचा, बाबा आणि मोठे बाबा घराची साफसफाई करतील. अर्जुन स्माईल करत म्हणतो, ठीक आहे. मा आणि मोठी मा माझ्यासाठी फराळ बनवेल. आणि फराळाची सुरुवात कुठून करायची? मा तुला माहिती आहे ना मला चकल्या खूप आवडतात. आप्पी म्हणते, ठीक आहे. अमोल म्हणतो, तर चला लागा कामाला. दिप्या माती घेतो, तेवढ्यात मोना येते आणि म्हणते, अहो सांगा काय करायचं? तो तो मोना तुला एकदाच सांगतो, तू इथं अजिबात यायचं नाही. ती म्हणते, अहो छोट्या सरकारांनी आपल्या जोड्या बनवल्या ना. तो तो अमोलसमोर मला काहीच बोलता आलं नाही, पण इथं तू माझ्या नजरेसमोर सुद्धा नको आहे. मोना म्हणते, अहो असं काय करताय, छोट्या सरकारांची मला पण काळजी आहे. तो तो होय होय दिसली की काळजी. मोना तुला जरा पण लाज वाटत नाही का? अगं किती खोटं बोलशील, आता तरी बंद कर आणि हे बघ इथून निघ, माझ्या तोंडासमोरही उभी राहू नको. मोना म्हणते, अहो माफ करा ना. तो म्हणतो, अजिबात नाही, आणि असं समजू नको माझा निर्णय बदलला. तू या घराच्या बाहेर जाणार म्हणजे जाणार. तू माझ्या तोंडासमोर जरी असली ना तरी मला त्रास होतो, तुझा चेहराही बघू वाटत नाही. अमोल म्हणतो, काय रे मामा काय चिडतो तिच्यावर? मोना म्हणते, बघा ना छोटे सरकार, मला किल्ला येत नाही म्हणून म्हणतात तू करूच नको. अमोल म्हणतो, मामा मग शिकव ना तिला. अरे तू शिकवलं ना ती तिच्या मुलांसाठी पण करेल. आता मोना स्माईल करते. दीपा म्हणतो, अमोल तुझ्यासाठी काही पण. ए मोना बस खाली आणि अगं बाई मातीत हात घाल. तो तिचे हात पकडतो आणि जोरजोऱ्यात मातीमध्ये खोचतो. हे अमोल बघतो आणि त्याचा चेहरा पडतो. आप्पी किचनमध्ये तयारी करत असते. रुपाली जाते आणि शेजारी बसत म्हणते, अपर्णा काय करायचं बोल, पहिलं फराळ कुठलं करायचं? आप्पी म्हणते, रुपालीताई तुम्ही काही करणार नाही आणि मी करूही देणार नाही. तुम्ही जेवढं केलं ना तेवढं खूप झालं. काय हो रुपालीताई, तुम्हाला जरा पण विचार आला नाही का? तुम्हाला वाटलं नाही का आम्ही अमोलचे आईबाबा आहे, आम्हाला कळू द्यावं? त्याची तब्येत बिघडायला तुम्ही जबाबदार आहे. रुपाली म्हणते, अपर्णा अगं मी त्याला गोळ्या देत होते, त्याची खूप काळजी घेतली. आप्पी तिरस्काराने म्हणते, रुपालीताई बास झालं तुमचं नाटक, आता या नाटकाचा माझ्यावर काही परिणाम होणार नाही. रुपाली तिला समजायचा खूप प्रयत्न करते पण आप्पी काय ऐकत नाही. आता रुपाली स्वतःच्या अवकातीवर येते आणि म्हणते, काय गे अपर्णा, सात वर्ष तू आणि भाऊजी वेगळे राहत होता तेव्हा नाही अमोलचा विचार केला, आता एकत्र आले तर सारखे भांडतायत.
तेव्हा नाही तुमच्या मनात विचार आला की अमोलला काय वाटेल? आप्पी म्हणते, हो रुपालीताई, पण ह्या भांडणामध्ये तुमचा चांगलाच हात होता. रुपाली म्हणते, तुम्ही आईवडील होतात ना, मग का नाही जाणवलं अमोलचं दुखणं? ती आता तवातवाने एवढं काही बोलत असते की आप्पी म्हणते, बास झालं रुपालीताई, हे जे काही बोलताना ते फक्त स्वतःच्या चुकावर पांघरून घालण्यासाठी. आता तुमच्या कुठल्याही बोलण्याला मी भुलणार नाही आणि एकदाच सांगते, इथे तुमची काही गरज नाही. मी अमोलची आई आहे, मी त्याच्यासाठी करणार. हे पण अमोल ऐकतो आणि त्याला खूप वाईट वाटतं. अर्जुन झाडू मारत असतो तेवढेच स्वप्नील जातो. त्याच्या हातातून कपडा घेत म्हणतो, अर्जुन सांग कुठली साफसफाई करायची? अर्जुन म्हणतो, दादा बास झालं, तू ह्या घरामध्ये काही करावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. तो म्हणतो, अर्जुन ह्या सगळ्याला आपण मिळून सामोरे जाऊया. अर्जुन म्हणतो, हे पहिले नाही कळालं का? अमोलची ही अवस्था झाल्यानंतर तुझ्या डोक्यात आलं? हे बघ दादा, हा नाटकीपणा बंद कर आणि बास झालं आता. हे माझं घर आहे, इथली साफसफाई मी करू शकतो. स्वप्नील म्हणतो, अर्जुन अरे समजून घे, अमोलसोबत आम्हाला पण राहायचे. अर्जुन म्हणतो, त्याची गरज नाही वाटत. दिप्या मोनाला खोलीमध्ये ओढतच आणतो आणि म्हणतो, ए बाई तू समजून घे, तुझं तोंड आता मी नाही बघू शकत. तू अमोलची जी काही अवस्था केली ना त्या रुपालीच्या आणि स्वप्नील सरांच्या सांगण्यावरून, ते मी कधी विसरू शकणार नाही. मोना म्हणते, अहो ऐकून तर घ्या. पण दिप्या मात्र खूप तळतळीने बोलतो आणि निघून जातो. ह्या सगळ्याच्या भांडणमुळे अमोल पुन्हा दुःखी होतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.